नमस्कार मित्रांनो, 36 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात होणार 1100 शिक्षकाची पदभरती. बघा, नवीन अपडेट आलेले आहे. तर काय बघा, काय अपडेट आहे. राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या निर्देशानुसार राज्यातील 36 शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये एकूण 1100 ट्युटर व डेमॉन्स्ट्रेटर पदे भरण्यात येणार आहे. राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाने ऑगस्ट 2023मध्ये वैद्यकीय महाविद्यालयाच्या विद्यार्थी क्षमतेनुसार प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, सहाय्यक प्राध्यापक आणि कनिष्ठ निवासी पदाची सुधारित संख्या निश्चित केली होती. या पार्श्वभूमीवर वैद्यकीय शिक्षण व संशोधन संचालनालयाने ही पदे निर्माण करण्याचा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर केला होता. जुलै 2025मध्ये स्थापन उपसमितीने या प्रस्तावाला मान्यता दिली. त्यानंतर तो उच्चस्तरीय सचिव समितीकडे पाठवण्यात आला. संबंधित समितीने मंजुरी दिली. या पदभरतीला हिरवा कंदील मिळाला आहे. मित्रांनो, आता ही शिक्षक पदभरती लवकरच होऊ शकते, कारण की जाहिरात लवकरच येणार मित्रांनो, डिसेंबरच्या अगोदर. तर 1100 पदाची शिक्षक भरती येणार मित्रांनो वैद्यकीय महाविद्यालयात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.